नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. नवयुग मित्रमंडळ आयोजित सार्वजनिक नवरात्र उत्सवात उत्तर भारतीय बांधवांनी सहभागी होऊन एक विशेष सांगीतिक कार्यक्रम सादर केला आहे. या मंडळानं यंदा मध्य प्रदेशमधील उज्जैन येथील महाकाल मंदिराची भव्य प्रतिकृती उभारली असून भक्तांसाठी हे ठिकाण आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरलंय. देवीच्या दर्शनासाठी येथे दररोज भाविक भक्तांची मोठी गर्दी होते. नवरात्र उत्सवाच्या 9 दिवसांमध्ये ठाण्यातील विविध समाजातील नागरिक देवीची आरती करण्यासाठी एकत्र येऊन देवीची आरती करतायत. उत्तर भारतीय समाजाने देवीची विशेष आरती करून सांस्कृतिक कार्यक्रम सादर केलाय. या कार्यक्रमात या बांधवांनी भजनातून संस्कृतीचं दर्शन घडवलंय. नवयुग मित्रमंडळाचे संस्थापक तथा भाजपा ठाणे शहर उपाध्यक्ष रमेश आमरे, ठामपा प्रभाग क्रमांक 4च्या माजी नगरसेविका तथा नवयुग मित्रमंडळाच्या कार्याध्यक्षा स्नेहा आमरे तसेच मंडळाचे सरचिटणीस डॉक्टर सागर आमरे यांच्या नियोजनाखाली तर प्रमुख सल्लागार शंकर पवार व प्रमुख सल्लागार मनोज सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम सादर होतोय. या कार्यक्रमाला परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावत या कार्यक्रमाचा आनंद घेतलाय.
गेले आज नवरात्र उत्सवाचा आज पाचवा दिवस आहे. आज आपली पाचवी माळ आहे. आज इथे उत्तर भारतीय समाजातर्फे रामचरित्र त्यांचा म्हणजे देवीची जागर असतो, तो जागरचा आज कार्यक्रम आहे. आणि ती बघा की आता आमचे सर्व भारतीय उत्तर भारतीय बांधव इथे जमा झालेले आहेत, हळूहळू जमा होत आहेत आणि आता थोड्या वेळात हा कार्यक्रम सुरुवात होतो. ह्याच्यापर्यंत 9 समाजाची लोकं आता आम्हाला आली आणि बाकीचे समाज आम्हाला कंटिन्यू फोन करतात की आम्हाला पण घ्या. आमच्याकडे टाईम आणि वेळ कमी असल्यामुळे पुढच्या वर्षी आम्ही नक्कीच तो प्रयत्न करू, एका दिवशी 2 समाजाला बोलवणार. जसं आपला पंजाबी समाज असेल, सिंधी समाज असेल, गुजराती समाज आहे, आपलं महाराष्ट्रीयन कल्चर आहे, आपले उत्तर भारतीय लोक, आपले उत्तर भारतीय जे आपले उत्तर भारतीय आहेत, असे विविध विविध समाजाची लोकं आपल्याला जे जोडले गेलेले आहेत. सिंधी समाज, उद्या सिंधी समाज तुम्ही बघाल तर उद्या सिंधी समाज खूप मोठा, ते लोक म्हणजे खूप मोठ्या संख्येने येणार आहेत. बंगाली समाज बघाल, त्यांच्यामध्ये 3-4 ग्रुप आहेत, ते सातत्याने फोन करतात. आम्ही सर्वांना एकत्र मिळून आज हे घेऊन चाललेलो आहोत आणि देवीची भक्ती म्हणून आम्ही एकत्र जोड झालेलो. आमचा हाच प्रयत्न असतो मंडळाचा की सर्व एकत्र जोडले जावेत आणि सर्व समाज एक दुसऱ्याचा घट्ट हात बांधून उभे राहावेत आणि देवीची भक्ती करावी आणि देवीकडे साकडं घालावं की आमच्या देशातली कुठलीही असं जे दुर्घटना बोलतात ते येऊ नये, सुख समृद्धी आणि आनंद लाभू.
तरुणाची हत्या करणाऱ्या आरोपीस कळवा पोलिसांनी केली अटक. क्षुल्लक कारणाने वादावादीमधून एका 27 वर्षीय तरुणाची हत्या करणाऱ्या आरोपीला कळवा पोलिसांनी अटक केली आहे. मंगळवारी पारसिक डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या नवजीवन चाळ भास्कर नगर येथील राहुल उमेश कुमार प्रजापती वय वर्ष 27 याची कोणीतरी अज्ञात कारणातून हत्या केल्याची तक्रार कळवा पोलिसात 2 ऑक्टोबरला प्राप्त झाली होती. त्यानुसार कळवा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक अशोक उत्तेकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहपोलीस निरीक्षक दत्तात्रय यादव व सागर सांगवे तपास करीत असताना या गुन्ह्यातील साक्षीदार याने मृत राहुल याला 1 ऑक्टोबरला रात्री 11:30च्या सुमारास पारसिक बोगदा येथे पाहिले होते. त्यानुसार कळवा पोलीस पथकाने या भागातील CCTV फुटेजची पाहणी केली असता मृत राहुल एका तरुणाबरोबर गेल्याचं दिसलं. त्यानुसार संशयित आरोपी रमेश उर्फ श्यामलाला माळी वय वर्ष 28 याला ताब्यात घेऊन कसोसीनं चौकशी केली असता त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली. पोलिसांना त्याचा संशय येऊन अधिक चौकशी केली असता मयत राहुल याच्याबरोबर काही दिवसांपूर्वी वाद झाला होता. त्या वादातून ठोशा बुक्क्यांनी मारहाण करून गळ्यावर गुडघा ठेवून हाताने नाक तोंड दाबून जीवे मारल्याची त्यांनी कबुली दिली आहे. कोणताही पुरावा नसताना कळवा पोलिसांनी तांत्रिक माहितीच्या आधारे त्याला अटक करून यशस्वीरित्या कामगिरी केली आहे.
2 तारखेला आम्ही एक गुन्हा दाखल केलेला आहे. CR 1373/24 कलम 103 प्रमाणे मर्डरचा जो गुन्हा आहे तो आम्ही दाखल केलेला होता. सदर गुन्ह्यामध्ये जो मयत आहे इसम, त्याचं नाव होतं राहुल प्रजापती. त्याचे वडील उमेश प्रजापती यांनी आमच्याकडे तक्रार दिली, त्यांनी संशय व्यक्त केला. त्यामुळे आम्हालाही ते अनैसर्गिक वाटत होतं. त्यामुळे आम्ही सदरचा गुन्हा हा दाखल करून त्याचा तपास मी स्वतःकडे घेतला आणि वरिष्ठांना त्याची माहिती दिली. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तो गुन्ह्याचा तपास सुरू केला होता. त्याच्यामध्ये आम्हाला बरेच म्हणजे त्याचे नातेवाईक होते, त्यांना आम्ही तपासलं. त्याच्यानंतर म्हणजे त्याचा भाऊ आहे तो नातेवाईक आणि इतर नातेवाईक, त्याच्यानंतर त्याचे जे मित्र होते त्या मित्रांना आम्ही तपासलं. त्याच्यानंतर त्याचे जे ज्यांच्या ज्यांच्याशी कुणाचे काय होते वाद झाले होते का त्याची आम्ही माहिती काढली, त्यांच्याशी आम्ही तपास केला. सर्वांची आम्ही आमची जी टीम आहे, आमच्या टीममध्ये आम्ही API Dattatray Yadav, तसेच PSI Sangve, API Dhonde आणि त्यांची जी टीम आहे त्याच्यामध्ये आमचे हजारे आहेत, बांडे आहेत, सर्वात महत्त्वाची भूमिका बजावणारे आमचे महाडिक आहेत आणि इतर आमचे जे अंमलदार आहेत, या सर्वांनी अतिशय 3-4 दिवस परिश्रम करून त्यांचा जो मूळ म्हणजे CCTVच्या माध्यमातून एक काही क्लिप मिळाली होती आणि त्या क्लिपच्या आधारे आम्ही आरोपीची माहिती काढली आणि त्याच्यानंतर आरोपीविषयी माहिती काढल्यावर आरोपीला आम्ही जेव्हा ताब्यात घेतलं तेव्हा आरोपीने आम्हाला सर्व म्हणजे वेगवेगळ्या अँगलने आम्ही त्याच्याकडे तपास केला होते. त्यांनी सदरचा गुन्हा केल्याचे कबूल केले आणि मग त्याच्यानंतर आम्ही त्याला माननीय कोर्टामध्ये हजर केलं असता 10 तारखेपर्यंत त्याला पोलीस कस्टडी दिलेली आहे. त्याला मारण्याबाबतचं जे मूळ कारण जे आहे त्याचा आम्ही तपास करीत आहोत. त्याच्यानंतर आरोपीने मैताचे जे मोबाईल आहे, चप्पल आहे, याची काय विल्हेवाट लावली त्याचाही आम्ही तपास करत आहोत आणि बहुतेक आम्हाला आज उद्याच्या त्याच्या तपासामध्ये त्या सर्व गोष्टी यशस्वीरित्या मिळून जातील आणि गुन्ह्याचं मूळ साध्य होईल असं आम्हाला वाटतं.
सर, प्राथमिक स्वरूपात काय माहिती मिळाली नाही की का मारलं त्यांनी?
प्राथमिक स्वरूपामध्ये माहिती त्यांनी का मारली अजून म्हणजे त्याचं म्हणणं होतं की रागाच्या भरामध्ये माझ्याकडनं झालेलं आहे. तिथे तो शिवीगाळ करत होता, यालाही शिवीगाळ करत होता, इतर लोकांना शिवीगाळ करत होता. तो नक्की कोणाला शिवीगाळ करत होता, त्याचं मागचं काय ते आम्हाला माहिती नाही. परंतु तो शिवीगाळ करत असताना त्याला त्यांनी ढकलला आणि तो पडला. नंतर मग त्याचा रक्त वगैरे येत होतं, त्याच्यावरती काही येईल म्हणून त्यांनी परत त्याला तोंडावरती हे ठेवून ढोपराने वगैरे त्याच्या नरडीवरती वगैरे मारलं असं जोरजोरात, असं त्याचं म्हणणं आहे. त्याला पायाला जखमासुद्धा झालेल्या आहेत आरोपीला, त्याची आज आम्ही मेडिकल केलेली आहे आणि त्याच्या हाताला वगैरे सुद्धा मार वगैरे आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही आता तपास करीत आहोत.
सर, आरोपीचं काय बॅकग्राऊंड आहे का क्रिमिनल वगैरे?
नाही, आरोपीचा काहीच बॅकग्राऊंड नाही आहे आत्तापर्यंत आम्ही चेक केलं, परंतु त्याचा काय बॅकग्राऊंड नाही आहे आणि ती सुद्धा माहिती आम्ही आता काढत आहोत की नक्की का मारलं, तर त्याच्यातूनच ते माहिती पडेल.
माई माऊलीची माया अनमोल माया, ऊन सावली सुखाची, ममतेची छाया. तुला आठवतो मनी साठवतो, दिसे आसवात ही तुम्हाला. ए आई, तू भासे ठाई ठाई, ए आई, तू भासे ठाई ठाई आई.
संकल्प प्रतिष्ठान व माजी आमदार शिवसेना उपनेते रवींद्र फाटक आयोजित चैत्र नवरात्र उत्सवाचा पाचवा दिवस मोठ्या उत्साहात आणि अनेक कलाकारांच्या उपस्थितीत संपन्न झाला आहे. ठाण्यातील रघुनाथ नगर येथे संकल्प प्रतिष्ठानच्या वतीनं सर्वात मोठा गरबा आयोजित केला जातो. या उत्सवाच्या पाचव्या दिवशी मोठ्या संख्येने तरुणाईंनी उपस्थित राहत या गरब्याचा आनंद लुटलाय. तर अनेक कलाकारांनी देखील या उत्सवाला भेट दिली आहे. या उत्सवाच्या पाचव्या दिवशी हिंदी सिने अभिनेत्री नशरत भरूचा तसेच मराठी बिग बॉस फेम पॅडी कांबळे, मराठी अभिनेते मिलिंद तास्ताने, अभिनेत्री अर्चना निर्मळे पवार तसेच व्याम ठक्कर, खुशी भानुशाली यांनी संकल्प प्रतिष्ठानला भेट देऊन देवीचे शुभ आशीर्वाद घेतले आहेत. तर सन्मान नवदुर्गाचा जागर स्त्री शक्तीचा या कार्यक्रमाअंतर्गत आज पितांबरी कंपनीच्या उद्योजिका प्रिया परीक्षित प्रभुदेसाई यांचा सन्मान पार पडलाय. प्रिया परीक्षित प्रभुदेसाई यांनी कम्प्युटर इंजिनिअरिंग व Post Graduate Diploma in Advertising and Media तसेच Post Graduate Program in Entrepreneurship and Family Manage Business, Welingkar Institute of Management, Matunga, Mumbai येथून आपलं शिक्षण पूर्ण केलं आहे. रवींद्र प्रभुदेसाई यांनी रोवलेल्या या बीजाचं वटवृक्षात रूपांतर करण्याची जबाबदारी परीक्षित प्रभुदेसाई व त्यांच्या पत्नी प्रिया परीक्षित प्रभुदेसाई या करतायत. पितांबरीचा व्याप आज जगभरात पसरलाय. पितांबरीची उत्पादनं ही महिलांमध्ये विशेषतः लोकप्रिय आहेत. प्रिया यांनी पितांबरीमध्ये मिळालेली प्रत्येक जबाबदारी संधी म्हणून स्वीकारली व परीक्षित यांच्या मदतीनं अजून उंचीवर नेण्याचा प्रयत्न केलाय. महिला या पितांबरीच्या मुख्य ग्राहक असल्यानं महाराष्ट्रात व महाराष्ट्राच्या बाहेरच्या राज्यातील महिलांशी संपर्क साधून पितांबरीच्या उत्पादनाविषयी त्यांची मते जाणून घेऊन, महिलांच्या समस्या जाणून घेत त्यानुसार नवनवीन उत्पादनाची निर्मिती करण्यात प्रिया यांचा खूप मोठा वाटा आहे. तसेच यांना आतापर्यंत अनेक पुरस्कारांना सन्मानित करण्यात आलंय. अखिल ब्राह्मण मध्यवर्ती संस्था पुणे यांच्यातर्फे कर्तृत्ववान महिला पुरस्कार, शिवरंजनी ठाणे यांच्यातर्फे धरित्रीच्या लेकी स्त्री शक्ती यशोगाथा पुरस्कार, तर तळवडे ग्रामपंचायत यांच्यातर्फे शासनमान्य यशस्वी उद्योजिका पुरस्कार तसेच वर्ष 2017-18मध्ये रोटरॅक्ट पुणेचे कॅरेक्टर प्रेसिडेंट हे पद त्यांनी भूषवलंय. या अंतर्गत प्रोफेशनल डेव्हलपमेंट, कम्युनिटी सर्व्हिस अशा उपक्रमांचं नेतृत्व त्यांनी केलंय. या कार्यकाळात त्यांनी रोटरॅक्टद्वारा बेस्ट प्रेसिडेंट अवॉर्ड या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. अशा या नवदुर्गेचा सन्मान माजी आमदार व शिवसेना उपनेते रवींद्र फाटक, जयश्री फाटक यांच्या हस्ते पार पडलाय.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी.
डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
महायुती सरकारचा निर्णय, बारी, तेली, खाटीक, लोणारी समाजाला न्याय, जैन धर्मियांसाठी स्वतंत्र महामंडळ, बौद्ध शैक्षणिक संस्थांना 10 लाखांचं अनुदान. राज्यातील जैन, बौद्ध, बारी, तेली, हिंदू, खाटीक, लोणारी समाजाच्या सर्वांगीण विकासाच्या उद्देशाने देवाभाऊच्या महायुती सरकारनं निर्णय घेतलाय. यानुसार जैन धर्मियांसाठी अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात येणार आहे. बारी, तेली, हिंदू, खाटीक, लोणारी समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात येणार आहे. तसेच बौद्ध समाजातील सांस्कृतिक शैक्षणिक संस्थांना 10 लाखांपर्यंत अनुदान योजनेला महायुती सरकारनं मंजुरी दिली आहे. महायुती सरकारचा हा निर्णय म्हणजे राज्यातील अल्पसंख्याक आणि इतर मागासवर्गीय समाजातील जातींना आर्थिक पाठबळ देण्याचा उद्देश आहे. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.